नमस्कार. आपण आज वरुथिनी एकादशी जी उद्या आहे, दिनांक चोवीस एप्रिल दोन हजार पंचवीस, त्याबद्दल छोटीशी माहिती घेऊयात. वैशाख महिन्याच्या कृष्ण पक्षातल्या एकादशी तिथीला वरुथिनी एकादशी म्हटले जाते. यावेळेस ही तिथी चोवीस एप्रिल दोन हजार पंचवीस गुरु गुरुवारी येत आहे. यावेळेस तुम्ही वरुथिनी एकादशीचं व्रत ठेवू शकता. असं मानतात की हे व्रत भगवान विष्णूच्या वराह अवताराशी संबंधित आहे. या दिवशी तुम्ही शंखामध्ये पाणी भरून त्याच्यामध्ये तुळशीची पाने टाकून भगवान विष्णूवर अभिषेक करू शकता. भगवान विष्णूंना पिवळा रंग खूप पसंत आहे, त्यामुळे तुम्ही पूजेच्या वेळेस पिवळ्या रंगाचं फूल, चंदन, फळ आणि पिवळ्या रंगाची मिठाई तुम्ही नैवेद्य म्हणून ठेवू शकता. त्याच्याबरोबरच तुम्ही स्वतः पण पिवळे वस्त्र धारण करून तुम्ही पूजा करू शकता. ह्याच्यामुळे भगवान विष्णू प्रसन्न होतात असे मानले जाते. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.